सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपूर शहर पोलिसांच्या निर्भया पथकाकडून शाळा महाविद्यालयांसमोर उभारणाऱ्या रोड रोमियोवर कारवाई करण्यात आल्याने अनेक रोड रोमियोमध्ये पोलिसांचा वचक बसलाय. ऐन परीक्षेच्या कालावधीत पंढरपूर शहरात रोड रोमियोंनी उच्छाद मांडला असताना याची तात्काळ दखल घेत निर्भया पथकाने धडक कारवाई केल्याने रोड रोमियोंच्या पाचावर धारण बसली आहे. शहरातील शाळा, महाविद्यालये, क्लासेस आदी विद्यार्थ्यांनी गजबजलेल्या परिसरात रोड रोमियोंचा वाढता वावर पाहून सदर ठिकाणी निर्भया पथकाने गस्त वाढविली असून रोड रोमियोंना चांगलाच धडा शिकवला आहे. याबाबत बोलताना पंढरपूर शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे म्हणाले,
कोल्हापूर परिक्षेत्राचे तत्कालीन विशेष पोलीस महानिरीक्षक श्री विश्वास नांगरे पाटील साहेबांच्या संकल्पनेतून निर्भया पथक हे स्थापन झालेलं आहे. पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सागर कवडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर उपविभागामध्ये निर्भया पथक कार्यरत आहे. पंढरपूर तालुका, शहर, ग्रामीण आणि करकंब पोलीस ठाणे अशा सर्वच क्षेत्रामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये निर्भया पथक काम करते. चालू महिन्यामध्ये निर्भया पथकाने एकूण 835 रोड रोमिओवर मुंबई पोलीस अधिनियमांतर्गत कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणारे, तंबाखूचं सेवन करणारे 187 युवकावर दंड आकारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर निर्भया पथक व डॉक्टर सागर कवडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शहरात व ग्रामीण भागामध्ये 2 ठिकाणी अवैध वेश्या व्यवसायावर धाड टाकलेली आहे. त्याचबरोबर पंढरपूर शहरामध्ये जे अल्पवयीन बालक मिळून आलेले आहेत, जे घरून पलायन केलेले होते, असे 9 बालक आम्ही शोधून त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही निर्भया पथक शहर, ग्रामीण व तालुक्याच्या सर्वच हद्दीतील शाळा, कॉलेज, महाविद्यालयामध्ये समुपदेशनाचे कार्यक्रम घेतो, मार्गदर्शनाचे कार्यक्रम घेतो आणि अशामध्ये एकूण 3 अत्याचार पीडित मुलींना धीर देऊन त्यांची FIR दाखल करून घेतलेली आहे. त्याचबरोबर शहरामध्ये पेट्रोलिंग करीत असताना काळा मारुती मंदिराच्या परिसरामध्ये 3 युवक हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन दहशत निर्माण करताना मिळून आले. अशा मुलांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्यावर शस्त्र अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. ते अद्याप आरोपी सबजेलमध्ये आहेत. त्याचबरोबर आम्ही महिला मुलींचे जे कायदे आहेत त्या कायद्यांची माहिती शाळा कॉलेजच्या मुलींना देतो, त्यांना धीर देतो, त्यांचा आत्मविश्वास वाढवतो. त्यांच्यावर जो कोण अन्याय अत्याचार करत असेल त्यांच्यावर आम्ही वेळीच पायबंद करतो. त्याचबरोबर जी काही रोड रोमिओ मुलं आहेत ती सापडल्यानंतर त्यांचे पालक पोलीस स्टेशनला बोलवून त्यांच्यासमोर त्यांचं समुपदेशन केलं जातं. भविष्यामध्ये त्यांनी कुठल्याही कायद्याच्या कचाट्यात सापडू नये यासाठी त्यांना आम्ही मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर निर्भया पथकाकडून आम्ही स्पर्धा परीक्षेचंही मार्गदर्शन शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना करतो. एकंदरीत निर्भया पथकाची कामगिरी पंढरपूर शहरात पाहता आम्ही बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये रोड रोमिओंना आळा घातलेला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पंढरपूर शहरातील सुजाण पालकांना आवाहन करतो की ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलींची काळजी घेता त्याप्रमाणेच आपला मुलगा शाळा कॉलेज सोडून कुठे फिरतो, कुठल्या चौकामध्ये दिसतोय, कुठल्या क्लासच्या भोवती रेंगाळतोय, ही जर आपण पाहिलं तर मुलींना छेडछाड होणार नाही. त्याचबरोबर ज्या कोण्या ठिकाणी मुलींची छेडछाड होत असेल तर निर्भया पथकाला अवश्य कळवा, आम्ही त्या ठिकाणी येऊन आवश्यक ती कारवाई करू. धन्यवाद.
महालक्ष्मी फर्निचर इंडस्ट्रीज, लग्नासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या फर्निचरचे भव्य शोरूम. फर्निचर, भांडी व इलेक्ट्रॉनिक्स वस्तू सर्व काही एकाच छताखाली. आमच्याकडे नीलकमल, समृद्धी, पॉलिसेट कंपनीचे सर्व फर्निचर सुलभ हप्त्यांवर घेण्यासाठी बजाज फायनान्सची सोय. कर्लॉन कंपनीच्या गादीचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर. तसेच आमच्याकडे बेडरूम सेट, गार्डन सेट, झोपाळे, सोफा सेट, डायनिंग टेबल, टिपवाय, सागवानी देवघर, लोखंडी कपाट, लाकडी कपाटही मिळतील. सोफा सेट बनवण्याचा स्वतःचा कारखाना असल्याने आपल्या घरातील साईजप्रमाणे सोफा बनवून मिळतील. 1,21,000चा संसार सेट फक्त 1,05,000मध्ये व 85,000चा सेट फक्त 75,000मध्ये खरेदी करा. तसेच खरेदी केलेले सर्व फर्निचरची घरपोच सुविधा. सर्व प्रकारच्या उत्तम क्वालिटीचे फर्निचर मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे महालक्ष्मी फर्निचर इंडस्ट्रीज. आमचा पत्ता: महालक्ष्मी फर्निचर इंडस्ट्रीज, लिंक रोड, पंढरपूर.